हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे मी बाही कशी फिटिंग करायची ते दाखवणार आहे ब्लाऊज. तर आपल्याला पाठीचा भाग ठेवून घ्यायचा, तिथे टिकमार करायची मध्यभागी आणि त्याच्यावर ठेवून बरोबर आहे का नाही, मागे पुढे होतो का ते बघायचं आणि जे मागे पुढे होते ते कट करायचं. बरोबर फिटिंगपर्यंत बरोबर आलं पाहिजे. मग आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज टाकून घ्यायचं. त्यावर आपल्याला आता शोल्डरपासून गळ्याच्या साईडकडून आपल्याला 1.25 इंच पायपिंगसाठी सोडायचं आणि इकडे अर्धा इंच 2.25 शोल्डर आहे. तर इथे मी आता बाही बरोबर आहे का नाही ते चेक करणार आहे. तर इथे बरोबर आहे, इथे मी कट करून घेते. आता इथे आपल्याला बाही 4.5 आहे, तर इथे मी टिकमार करून घेते. आपल्याला इथे शोल्डरच्या मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि तिरपी रेष मारायची. तिथून आपल्याला आता टिप मारून घ्यायची, कुठेही बाही ओढायची नाही. जसा मोंढ्याला आकार दिला तसे आपल्याला बाही फिरून घ्यायची, कुठेही ओढायची नाही, कारण की आपण मापाची बाही कट केलेली असते. तर आता आपल्याला हा भाग धरायचा आणि उलटा टाकायचा. तिथूनही आपल्याला तिरकस टीप मारायची. कुठेही आपल्याला मागचा किंवा बाही ओढायची नाहीये. जसा आकार दिला तसा आपल्याला दोन्ही खालची बाही आणि वरचा भाग बरोबर आला पाहिजे. आता आपल्याला इथे परत एक टीप मारून घ्यायची. इथे मी टीप मारली. आता आपण हे सरळ करून घेऊ. आपल्याला हा भाग बरोबर आहे का नाही ते बघायचं. तर इथे 1.25 इंचावर आपल्याला टीप मारायची आहे. बरोबर खालचा वरचा भाग आपल्याला बरोबर ठेवायचा आहे. 1.25 इंचावर आपल्याला टीप मारायची आहे व्यवस्थित, बाही मागे पुढे होणार नाही. आता जे कापड मागे पुढे झाले ते कट करून घेऊ.
धागे दोरे निघलेले. आता इकडली बाही आपण जॉईन करून घेऊ. तर ही आता आपण टिक मार्क केली, त्याच्यासमोर आयपट्टी आहे, तिथून तर इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित आहे का नाही ते बघायचं. कमी जास्त झालेलं आपल्याला ते जास्त झालेलं कट करायचं, कारण की आपली बाही मागे पुढे होणार नाही. अशा पद्धतीने. तर आता हे मी समोरचा भाग समोर ठेवून घेते. आता इथे मी बाही घेतली, बाही इथेही मोजून घ्यायची, आपल्याला कट मारून घ्यायचा. 4.5 वर आपल्याला टिक मार्क करायची आहे. इथे थोडं एक्स्ट्रा झालं ते कट करून घेते. इथे आपल्याला मोजून घ्यायचे, 1.25 इंच सोडून द्यायचं, 2.25 सोडलं, अर्धा इंच टिक मार्क. व्यवस्थित त्याच्यावर आपल्याला बाही ठेवून घ्यायची आणि अशी तिरपी रेष मारून घ्यायची, कुठेही बाही ओढायची नाही. गोल आकारामध्ये बाही बसते, शोल्डर उतरत नाही. अशा पद्धतीने आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची. आता परत आपल्याला हा भाग उलटा ठेवायचा. इथेही आपल्याला तिरपी रेष मारून घ्यायची. आपल्याला इथे बाही किंवा समोरचा भाग ओढायची गरज नाही, ओढल्याने बाही कमी पडते. परत एक टीप मारून घ्यायची. आता इथे आपल्याला बाही सरळ करून घ्यायची आणि फिटिंगची टीप मारायची आहे.
इथे कमी जास्त झालं तर कट करायचं. पाठीचा भाग आपला मापाचा राहते, त्यामुळे आपल्याला पाठीचा भाग कट नाही करायचा. समोरचाच भाग आपल्याला जास्त होतो, कधी शिवण्यात कमी जास्त होते, त्यामुळे कट करावा लागतो. आता इथे मी टिप मारून घेतली आणि जे उरलेलं कापड आहे ते कट केलं, धागे दोरे निघलेले. एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवण्यात येतं. आता हे मी उलटं करून घेते. बघू शकता इथे आपल्याला आता ब्लाऊज 6.75, 27चा चौथा भाग 6.75 आला होता, ते 6.75, छाती 7.5, इथे मोंढा 7. इथे आपल्याला व्यवस्थित बाहीची फिटिंग मोजायची आहे. तर इथे 5.5. आता इथे मी अगोदर एक टिप मारून घेते. इथे आपल्याला दुसरी टिप मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लॉक करायचं. इथेही लॉक करायचं. परत आपली आता मापाची टीप मारायची, तिथेही लॉक करायचं. इथेही आपल्याला उसवणार नाही, त्यामुळे आपल्या फिटिंगच्या 4 टिपा येतात. आता इकडल्या बाजूनेही आपल्याला तशाच माप टाकून आपल्याला टिपा मारायच्या आहे. आता इथे मी मोजून घेते, 6.75, 7.5. आता इथे 7.
इथे 5.5 फिटिंग होती आपली. आपण लेस लावली तीही बघायची आपण, कधी सुई तुटायची भीती असते. आपली आता ही फिटिंगची टीप मागे पुढे मशीन करायची लॉक आणि दोरे निघलेले कट करून घ्यायचे, म्हणजे फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसतं. आता हे मी सरळ करून घेते. बघू शकता कुठेही बाही मागे पुढे झाली नाही, बरोबर मोंढ्यात बसलेली आहे. बघू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. इथे मी पायपिंगच्या पट्ट्या काढून घेते. 1.25 इंच इथे मी कट करून घेते. आपल्याला पायपिंगला 3 पट्ट्या लागणार आहे. आता इथे आपल्या तिन्ही पट्ट्या कट झालेल्या आहे. इथे आपल्याला आता सरळ पट्टी ठेवून घ्यायची, त्यावर आपल्याला अशा पद्धतीने पट्टी दुसरी ठेवून घ्यायची, तिरपी टिप मारून घ्यायची. आता हे आपण कट करून घेऊ. आता परत दुसरी पट्टी तशीच कट करून तिरपी रेष मारून घ्यायची आहे. आता उरलेलं कापड कट करून घेते आणि ब्लाऊजवर हुकपट्टीच्या साईडकडून आपल्याला 1.25 इंच फोल्ड करायची आणि 1.25 इंच टिप मारायची आहे. जसा जसा आपल्या ब्लाऊजचा आकार आहे तसं गळ्याचा कुठेही मागं पुढं झालं नाही पाहिजे. कुठेही आपल्याला पट्टी धरून ओढायची नाही, जशी पट्टी आहे तशी ठेवून टीप मारायची. इथेही आपल्याला थोडीशी फोल्ड करायची.
आता आपण दोन वेळेस तिथे फोल्ड करायचं. दोन वेळेस थोडी थोडं पायपिंग धरून आपल्याला टीप मारून घ्यायची. दोन वेळेस फोल्ड करावा लागतो. जे नवीन आहेत त्याने अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही, प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक शेअर कमेंट करा. बघू शकता आपण इथे आपण पायपिंग किती छान आलेली आहे. ब्लाऊजला पायपिंग महत्त्वाची असते. बघू शकता किती छान आलेली आहे.